Hello.
हां मॅडमजी.
Surendra Dange sir, good evening.
हां मॅडमजी.
मी Constroman water waterproofing chemical कंपनीमधून बोलते आहे, सातारामधून.
ओके मॅडमजी.
आपण रेग्युलर कॉन्स्ट्रोमॅनचे युजर आहात असं दायमा सरांकडून कळालं, म्हणून स्पेशली कॉल केला होता.
हां मॅडमजी.
कसे वाटतात रिझल्ट सर तुम्हाला कॉन्स्ट्रोमॅनचे?
नाही मॅडमजी, रिझल्ट त्याचे एवढे छान आहेत, म्हणजे चांगले आहेत. कारण जे आपले लेबर लोक आहेत कामावाले, ते पाऊस जर का संपलं तर ते काम करायचं थांबून जातात, त्याचा वाट पाहतात. कारण त्याच्याशिवाय त्यांनाही काम करायचे रिझल्टही आहेत म्हणा तसे.
<laughs>
आता मी बरेचसे slab मध्ये वापरलं ते.
रिझल्ट आहेत, येस येस. हां हां हां. तुम्हाला कसे वाटतात सर रिझल्ट?
म्हणजे साधारण एकदम एकदम रिझल्ट एकदम छान आहेत मॅडम त्याचे, चांगले आहेत. आणि माझं तर
कधी कधीपासून वापरताय सर तुम्ही Constroman?
मी तर मॅडम तीन वर्ष झाले रेग्युलर त्याचा वापर करत आहे.
अरे वा सर.
म्हणजे बांधकामाला यूज करतो मी, शिवाय प्लॅस्टर असेल त्याच्यात पण, आणि slab ला तर आवर्जून असतेच.
हो, slab ला आवर्जूनच, कारण ते waterproofing च काम करतं ना आपलं Constroman I S I mark chemical. Sir, तीन वर्षांपूर्वी Constroman वापरत नव्हता तुम्ही, त्यावेळेला आपली काम खूप छान होत होते.
बिलकुल मॅडमजी, बिलकुल.
पण आता तुम्हाला नेमका असा फरक काय लक्षात येतोय Surendra सर, की तुम्ही Constroman आता रेग्युलर वापर सुरू केलाय त्यामध्ये?
हां मॅडमजी.
म्हटलं तीन वर्षांपूर्वी आधी तुम्ही एक्स वाय झेड कोणतंही chemical वापरत असाल, पण आता तुम्ही तीन वर्षापासून Constroman रेग्युलर वापरताय. मग असे काय फायदे तुम्हाला जाणवले कॉन्स्ट्रोमॅनचे जे तुम्ही प्रत्येक कामामध्ये कॉन्स्ट्रोमॅनचा वापर करताय?
नाही, क्रॅचेस सगळ्यात महत्त्वाचं मॅडमजी कसं आहे, slab मध्ये जे खाली पाणी दाखवत होतं पहिल्या वर्षाला
हं. पडतं. हां हां.
ते नाहीच आहे अजिबात. किंवा क्रॅचेसचे प्रॉब्लेमच नसतात.
हां.
slab झाल्यानंतर लगेच आपण दोन चार तासांनी जेव्हा पाहतो ना तेव्हा हेअर क्रॅक असतात, पण हे जेव्हा आपण वापरतो त्याच्यात ते हेअर क्रॅक नसतातच.
हां हां. नसतात. एअर क्रॅक डेव्हलप होऊनच देत नाही Constroman. फिनिशिंग क्वालिटी वाढवतं तुमचं Constroman.
हा, ते मालाला असं कसं मऊ बनवते, त्याच्यामुळे त्याच्यातले एअर वगैरे, कारण ते टाकल्याबरोबरच मॅडमजी त्याच्यातून ते हे निघणं सुरू होऊन जातात.
हां. हं. सगळं म्हणजे हो, बरोबर आहे सर. Constroman cement ला ॲक्टिवेट करतं, वॉटर cement रेशो मेंटेन करतो, त्यामुळे तुम्हाला मिश्रण पूर्ण दर्जेदार पद्धतीचं मिळतं. त्याच्यामुळे आपल्याला रिझल्ट मिळतो जो leakage ला पूर्णपणे थांबवतो सर, आणि waterproofing चा एक बेस्ट रिझल्ट मिळतो.
हां.
आपल्याकडे steel डेमो पण असेल Surendra सर, बघताय ना तुम्ही तो नेहमी? steel ला गंज लागत नाही तो.
का मॅडमजी?
steel ला कॉन्स्ट्रोमॅनमुळे गंज लागत नाही, हा पण डेमो तुम्ही बघितलाच असेल दायमा सरांकडे.
हा हो, दायमा सरांनी हा टाकलेलं आहे मला.
हं. हो. आणि सर मग तुम्ही रेतीचा वापर कमी करताय का आता Constroman सुरू केलाय तसं, आणि खडीचा वापर वाढवलाय?
हा हो, ते त्याच्यानुसारच काम चालू आहे मॅडमजी.
बरोबर सर. याच्यामुळे आपल्याला महाग रेतीचा वापर कमी करता येतो आणि आपलं प्रॉफिट वाढायला मदत होते आणि आपला महाग खर्च कमी होतो, नाही का?
बिलकुल बिलकुल बिलकुल.
कंटिन्यू ठेवा सर, तुमचा असाच व्हॅल्युएबल फीडबॅक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. सर तुमचा एक फोटो आणि ॲड्रेसही पाठवून द्याल आम्हाला.
बिलकुल मॅडम. ओके.
वेबसाईटला अपलोड करायचा आहे आपला फोटो आणि तुम्हाला ॲड्रेस, तुम्ही रेग्युलर कॉन्स्ट्रोमॅनचे युजर आहात म्हणून एक गिफ्टसुद्धा कंपनीकडून नेहमी पाठवण्यात येईल सर आपल्याला.
बरं बरं.
Okay madam.
चालेल, thank you so much sir.
याच्यावर टाकायचं काय तुमच्या नंबरवरती?
हां हां टाका किंवा नेहमी जो नंबर असेल ना तुमच्याकडे, मॅडमचा कॉल येतोच ना आपल्याला.
हां मॅडम, ते कॉल येत राहते.
हां, मग त्या नंबरवरती पाठवलं तरी चालेल.
ओके मॅडमजी, टाकते मग.
हो हो, thank you so much.
Okay madam, okay.